नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. वरोरा तालुक्यातील तुमगाव परिसरातील नागरिक शेतीविषयक नैसर्गिक आणि कृत्रिम आपत्तीपासून त्रस्त आहेत. याबाबत सतत पाठपुरावा करूनही शासन शेतकऱ्यांच्या मागण्याकडे लक्ष देत नाही. शासन, सरकारी यंत्रणा व पुढारी यांच्या अक्षम्य निष्क्रियता लक्षात घेता तुमगाव येथील नागरिकांनी शेतकरी व शेतमालासाठी सरकारच्या विरोधात गावबंदीचा निर्णय घेतला आहे. सरकार जोवर शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण करत नाही तोपर्यंत हा संघर्ष सुरूच राहणार असून प्रसंगी येणाऱ्या निवडणुकीवर बहिष्कार करण्याचा निर्णय सुद्धा तुमगाववासियांनी घेतला आहे.
दोन हजार तेवीसच्या जुलै महिन्यापासून जे नैसर्गिक आणि कृत्रिम आपदा गावात आलेली आहे त्याबद्दल सरकारने कोणत्या प्रकारची दखल घेतली नाही आणि गावकऱ्यांना, शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारची सरकारकडून लाभ मिळाला नाही. दोन हजार तेवीसच्या जुलै महिन्यामध्ये या ठिकाणी पूर पूर आला होता. त्या पुरामुळे आणि एक कृत्रिम जे जलसंधारण विभागाने जे पाझर तलाव बांधलेला आहे त्याच्यामुळे अतोनात जवळजवळ दीडशे एकर शेती जी आहे ते पाण्याखाली दरवर्षी डुबते आणि हे एकोणीसशे सत्त्याऐंशीपासून डुबत आलेली आहे. दरवर्षी शेतकऱ्यांचं दीडशे एकरपर्यंत नुकसान होत जाते. त्या ठिकाणी एकही रुपयाचं पीक येत नाही आणि शेतकऱ्यांना वार शेतकऱ्यांमार्फत वारंवार शासनाला निवेदन दिलं तरी शासन याच्यामध्ये दखल घेत नाही आणि लोकांना याचा काही लाभ मिळत नाही. हे एक मोठं कारण आहे. त्याच्यानंतर ऑक्टोबर महिन्यामध्ये शेत सोयाबीन हे जे पीक हातामध्ये येणार होतं त्याच्या अगोदरच त्या येलो नावाचा जो एक आजार आला होता, येलो मोझॅक नावाचा आजार, त्या आजारामुळं जवळजवळ सर्वच पीक सर्वांचं विस्कळीत झालेलं होतं आणि शेतकऱ्यांना काहीच लाभ झाला नाही. त्याचेसुद्धा पैसे यांनी दिलेले नाही. पीक विम्याबद्दल हे पैसे देत नाही. जवळजवळ फक्त दोन ते तीन पाच टक्के लोकांना एक थातुर मातूर अशी यांनी पैसे दिलेले आहे. आणि सध्या जे गारपीट झालेली आहे, गारपीटामध्ये सोयाबीन सॉरी चना, त्याच्यानंतर कापूस, गहू पूर्णतः झोपलेला आहे. तर शेतकऱ्यांनी पैसे आणावं तरी कुठे, यांनी आपले पोट भरावं तरी कसे? आणि आता परत मार्च महिन्यामध्ये यांची पीक कर्ज वसुली असते. त्या पीक कर्ज वसुली करताना लोकांनी पैसे भरायचे कुठून? एक तर यांनी पूर्ण कर्ज माफ करायला पाहिजे, नाही तर मग शेतकऱ्यांना जे काही लाभ आहे, अनुदान आहे, सगळं द्यायला पाहिजे. पण सरकार याच्यामध्ये काही दुर्लक्ष लक्ष घालत नाही आहे. संपूर्ण शेतकऱ्यांना दुर्लक्ष होत आहे. त्याच्यामुळे लोकांनी स्वतःहून हा ठराव तयार करून हे गावबंदी जाहीर केलेली आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना। हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.